भाजप पश्चिम महाराष्ट्रातून तडीपार;महाविकासआघाडीचे उमेदवार भाजपच्या उमेदवारांना करणार चारीमुंड्या चीत. महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस प्लसचं स्वप्न पाहणाऱ्या भाजपचाच राज्यात करेक्ट कार्यक्रम होतोय. महायुती शिंदेंना आणि अजितदादांना कुठल्या जागा सोडायच्या इथपासून ते उमेदवार कोण असणार यावर सगळा कंट्रोल भाजपचा असायचा. पण त्याच महायुतीत मोठ्या भावाच्या भूमिकेत वावरणाऱ्या भाजपला एक मोठा झटका बसतोय. महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त प्रभाव असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात भाजपला एकही जागा निवडून आणता येत नाहीये असं चित्र आता क्लिअर होऊ लागलंय. शिंदे आणि अजितदादांना जागा सोडून भाजपने पश्चिम महाराष्ट्रात उरलेल्या पाच जागांवर आपले दिग्गज उमेदवार हे मैदानात उतरवलेत. या पाचपैकी एक जागा सोडता इतर चारही जागा दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या ताब्यात होत्या. पण राजकारण रिव्हर्स गिअरमध्ये पडलंय आणि या पाचही जागांवर भाजपला महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून चारी मुंड्या चीत मिळते अशी परिस्थिती आहे. राष्ट्रवादी नाही तर साताऱ्यात फक्त आपला शब्द चालतो असं धाडसानं बोलणारे उदयनराजे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये घड्याळाच्या चिन्हावर निवडून येऊन राजीनामा दिलाय आणि भाजपचं कमळ हाती घेत पोटनिवडणूक लढले. पण तेव्हा पवारांच्या पावसातील सभेनं दाखवून दिलं की इथं फक्त राष्ट्रवादीचा ब्रँड चालतो. श्रीनिवास पाटील निवडून आले. उदयनराजे आणि भाजपसाठी मोठी मानहानी ठरली. म्हणूनच दोन हजार चोवीससाठी इथून शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांना मैदानात उतरवलं. तरी भाजपकडून उदयनराजेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होत नव्हता. कदाचित भाजपला आपण इथून डेंजर झोनमध्ये आहोत याची कल्पना असावी. पण अखेर शेवटच्या यादीत राजेंच्या नावाची घोषणा झाली. पण तोपर्यंत शशिकांत शिंदे यांनी मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात तुतारी पोहोचवली होती. महायुतीत एकत्रित जे आहे लढत असली तरी उदयनराजेचा प्रचार करण्यास शिंदे आणि अजितदादांच्या आमदारांनी चांगलाच ढील दिला होता. शेवटी राजांनी एकट्यानेच ताकद लावली. मोदींनीही राजांसाठी सभा घेतली, पण प्रचार टू मतदानापर्यंतच्या साताऱ्याच्या सगळ्या घडामोडी पाहिल्या तर उदयनराजेंना सलग दुसऱ्यांदा शरद पवारांकडून धोबी पछाड मिळतोय असं एकूणच वातावरण आहे. त्यामुळे उदयन उदयनराजेंसारखा मोहरा फोडून दोन सहकारी पक्षांचा बॅकअप असतानाही सातारा हा नशिबात नाहीच अशी भाजपची परिस्थिती झाली असं बोललं तर चुकीच ठरणार नाही. माढा आणि शरद पवारांना पाडा असं म्हणत भाजपने दोन हजार एकोणीसला इथून भाजपचा खासदार निवडून आणला. माढ्यात जास्तीत जास्त आमदार पेरून भाजपची ताकद बरीच वाढवली. लोकसभेचं बिगुल वाजताच भाजपने इथून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना रिपीट उमेदवारी जाहीर केली. खरं तर निंबाळकरांना उमेदवारी मिळता कामा नये अशी रामराजे आणि मोहिते पाटलांसारख्या महायुतीतील दिग्गज नेत्यांची मागणी होती. पण त्याकडे कानाडोळा करत भाजपने आपलं राजकारण पुढे रेटलं.
आपल्याला हलक्यात घेतल्यानं मोहिते पाटलांनी स्थानिक नेत्यांना सोबत घेऊन पक्षविरोधी भूमिका घेतली. शरद पवारांची तुतारी हाती घेत भाजपच्या उमेदवारांच्या विरोधातच लढत दिली. धैर्यशील मोहिते पाटील प्लस उमेदवार जे आहेत उत्तमराव जानकर प्लस रामराजे प्लस पवारांच्या सहानुभूतीची मतं सगळं जोडून पाहिलं तर माढ्यातून तुतारी फिक्स आहे हे प्रत्येकजण सहजपणे बोलू लागलं. थोडक्यात भाजपच्या हातातोंडाचा असणारा खासदारकीचा हा घास आता अति आत्मविश्वासामुळे पक्षाला नडला असं म्हणायला हरकत नाही. मोदींनी दोन सभा घेऊनही माढा हातातून गेला तर भाजपसाठी हा मोठा धक्का असेल एवढं मात्र नक्की. काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांचं राजकारण संपवत भाजपने इथून सलग दोन टर्म आपला खासदार निवडून आणलाय. लिंगायत फॅक्टर डोळ्यासमोर ठेवून भाजपला हा विजय सोपा झाला. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या ह्या मतदारसंघातून भाजपने यंदा मात्र वेगळी खेळी खेळत फडणवीसांच्या डोक्यावर एक आशीर्वाद असणारे राम सातपुते यांना तिकीट देऊन सर्वांना धक्का दिला. तर काँग्रेसकडून वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी शिंदेंच्या कन्या प्रणिती शिंदे या मैदानात उतरल्या. सोलापुरातील भाजपच्या प्रचाराला बेसलाईन ठरला तो हिंदुत्वाचा अजेंडा. मोदींपासून फडणवीसांपर्यंत सर्वांनी कट्टर हिंदुत्वाचं कार्ड वापरत जाहीर सभांमधून वातावरण तापवलं. पण यंदाची निवडणूक जी आहे ती निवडून मूलभूत प्रश्नांवर लढली गेल्यामुळं आणि भाजपला कंटाळलेल्या जनतेची सुप्त लाट शिंदेंच्या पाठीशी उभी राहताना दिसली. मराठा, धनगर, दलित, मुस्लिम अशा अल्पसंख्याक जी मतं आहेत ती एकत्रितपणे पंजाच्या पाठीशी उभे राहिल्यानं चार तारखेला सोलापुरात पुन्हा एकदा काँग्रेसची शिंदेशाही लोकशाही मार्गाने चालेल असं राजकीय वर्तुळात बोललं जाते. आता पहिल्याच टर्ममध्ये आमदार झालेल्या सातपुतेंना पहिल्याच टर्ममध्ये खासदार होण्याचं भाग्य दिसत नाहीये असं एकूणच निकालाचा अंदाजही सांगतोय. सलग दोन टर्म संजय काका पाटलांच्या रूपानं भाजपने दबदबा ठेवलेल्या सांगलीवर यंदा विशाल पाटलांचा पंजा हा चालणार हे फिक्स समजलं जाते. पण जागा वाटपाच्या तिढ्यात काँग्रेसने सांगलीचा बळी दिला आणि ही जागा ठाकरे गटाला सुटली. मतदारसंघात आपली ताकद नसतानाही ठाकरेनं सांगलीचाच हट्ट धरत अगदी नव्या नवख्या चंद्रहार पाटलांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. भाजपकडून संजय पाटलांची उमेदवारी निश्चित होती, पण विशाल पाटलांसाठी हा मोठा धक्का असल्यामुळं त्यांनी आघाडीच्या चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घ्यावी यासाठी बरेच प्रयत्न करूनही सोल्युशन निघत नसल्याचं लक्षात येताच त्यांनी सांगलीतून अपक्ष उभं राहणं स्वीकारलं.
लढतीमध्ये विशाल पाटलांचं वजन वाढलं. नो मशाल ओनली विशाल अशी सहानुभूतीची लाट पुन्हा मतदारसंघात निवडणुकीच्या दरम्यान पाहायला मिळाली. विश्वजित कदमांच्या रूपानं काँग्रेसचा मिळालेला मदतीचा छुपा हात, ही वंचितची हक्काची दलित मुस्लिम वोट बँक आणि दादा पाटील घराण्याचं राजकारण यामुळे विशाल पाटलांचा लिफाफा यंदा दिल्लीमध्ये जाणार असं कॉन्फिडन्स सध्या ठाकरे गट सोडून सर्वांनाच आहे. तसं बघायला गेलं तर आघाडीच्या खात्यात जाणारी एक जागा काँग्रेसच्या शहाणपणामुळे आणि ठाकरेंच्या हट्टीपणामुळे हातची गेली. तर विद्यमान खासदार असणारे सांगलीतील भाजपच्या दांड्या गुल झाल्या असल्या तरी विकेट ही काँग्रेसची गेली असं म्हणायला स्कोप उरतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुण्यावर मागच्या दहा ते पंधरा वर्षांपासून भाजपने निर्विवाद वर्चस्व गाजवले. गिरीश बापटानंतर भाजपची पुण्याची परंपरा कोण चालवणार असा प्रश्न पडलेला असताना मुरलीधर मोहोळ यांना प्राधान्य देऊन भाजपने अचूक खेळी केली आहे. एकतर मेधा कुलकर्णी यांनी राज्यसभेवर पाठवून पारंपरिक ब्राह्मण मतदारांना भाजपने शांत केले, त्यात मराठा उमेदवार देऊन जातीय राजकारणाच्या दृष्टीनं मोहोळांची उमेदवारी ही चांगली समजली गेली. महापौर पदाचा त्यांना असणारा अनुभव आणि शांत संयमी नेतृत्व असल्यामुळं पुणे भाजपसाठी वन साईड ठरेल असं बोललं गेले. पण काँग्रेसने कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपसाठी जायंट क्लिअर जायंट किलर ठरलेले रवींद्र धंगेकरांनाही तिकीट देऊन पुण्याची जागा ही रेसमध्ये आणले. काँग्रेसला पुण्यातून पहिल्यांदाच दिस इज धंगेकरसारखा पॉप्युलर चेहरा मिळाल्यामुळं आणि महाविकास आघाडीने ताकद लावल्यामुळे पुण्याचं मतदान हे घासून झाले. भाजपचं केडर मजबूत असल्यानं आणि युतीनं जीव तोडून काम केल्यामुळं मोहोळ जिंकतील असं बोललं जात असताना धंगेकरांच्या पाठीशी असणारं बहुजन समाजाचं मतदान वर्कआउट झालं तर पश्चिम महाराष्ट्रातील भाजपची पाचवी जागा ही रेड झोनमध्ये जाऊन भाजपला इथून भोपळा मिळू शकतो. तर हे सगळं विश्लेषण ऐकल्यावर पश्चिम महाराष्ट्रातून भाजपला खरंच एकही जागा मिळणार नाही असं तुम्हाला वाटतं का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.